नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण इथं येण्याचं प्रमुख कारण असं आहे की बेणं निवडताना काय काळजी घेतली पाहिजेत आणि बाजारभावाविषयी आपण आज इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या, त्यांच्या कमेंटवर आधारित आज हा व्हिडिओ आपण इथं बनवणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आज सांगायचं झालं तर 11 फेब्रुवारी 2024 आहे आणि इथून पुढं बेणं किती दिवसांनी काढायचं, तर भरपूरशा शेतकऱ्यांचे मेसेज होते आम्हाला की पाणी कमी पडतंय तर बेणं काढलं तर चालेल का? तर शेतकरी मित्रांनो, तुमचा पाला पूर्णतः बसलेला पाहिजे किंवा 70 ते 80% पाला बसलेला पाहिजे. कलर जो असतो अद्रकीचा पूर्ण मॅच्युरिटी आली पाहिजेत, म्हणजे तिचं कलर जो आहे एकदम शार्प जो कलर आलेला असतो तो पूर्ण कलर त्याला आलेला पाहिजेत, पूर्ण मॅच्युरिटी त्याला आलेली पाहिजेत, तरच प्लॉट काढायचा आहे. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी असं विचारलं होतं की आम्ही जे बियाणं आहे ते धुवून घेतलं तर चालेल का? जे अद्रक एका शेतकऱ्यांनी मेसेज केला होता की भाऊ आम्ही अद्रकीचं जे बियाणं आहे तसं अद्रक जसं धुतो तसं धुवून घेतलं तर चालेल का? तर अजिबात तसं करू नका. जे डोळे असतात ते इजवले जातात आणि त्याच्यातून तुम्हाला थोड्याफार अडचणी येऊ शकतात. एवढ्या काही अडचणी येणार नाही, पण थोड्याफार बहुत अडचणी येऊ शकतात. जर कधी तुम्हाला असं वाटत असेल की स्वच्छ धुतल्याने पूर्ण बुरशी निघून जाते, तर तसं अजिबात नाही आहे. बुरशी जे असते ते जेनेटिक प्रॉब्लेम असतो. ज्या बेण्यामध्ये जेनेटिक असतात म्हणजे ज्याचे जनरेशन टू जनरेशन त्याच्यामध्ये ते ट्रान्सफर होत जातं, तर तुम्ही वरून कितीही स्वच्छ धुतलं तरी त्याचा काही फरक होणार नाही. पहिले तुम्ही लक्षातून काढून टाका. बियाणं स्वच्छ करून बुरशीनाशकामधनं ट्रीट करून तुम्ही त्याचा एक छान प्रकारे वळई मारायची. वळई मारताना डायरेक्ट असा एक गंज टाकायचा नाही आहे, लांब लांब वळई तुम्हाला टाकायची. वळई टाकताना साधारणतः एक 10 क्विंटल बेणं असेल तर तुमचं 6 ते 7 फुटापर्यंत अशी त्याला वळई घालायची आहे आणि त्याच्यावरती पोतं टाकायचे. पोतं टाकताना अखंड पोतं न टाकता पोतं कापून घ्यायचं आहे. एका पोत्याचं 2 भाग करून पोतं असं पसरत टाकायचं आहे आणि पाणी मारताना जास्तीचं पाणी न मारता पिचकारीच्या साहाय्याने एकदम हलकं हलकं पाणी त्याच्यावरती अधूनमधून मारत राहायचं आहे. शक्य झालं तर अधूनमधून एखादं बुरशीनाशक घरी नेऊन द्यायचं, घरी नेऊन ठेवायचं आणि अधूनमधून तुम्ही त्याला एखादं बुरशीनाशक त्याच्यातनं मारू शकतात. मेटॅलिक्झिल असेल, रोको असेल, रेडमिल गोल्ड असेल किंवा बायोस्टीन असेल, अशातनं बुरशीनाशक अधूनमधून एखाद्या वेळेस नॉर्मलचा स्प्रे करायचा आहे जो आपण पंपाला घेतो तो. जर कधी तुम्हाला बुरशीचा जर कधी जास्त प्रॉब्लेम वाटत असेल तरच घ्यायचा आहे, अन्यथा घ्यायचं नाही आहे. आणि गंज मारल्यानंतर तुम्हाला अधूनमधून एक 15-20 दिवसाला चेक करत राहायचं आहे ना की पाणी जादा होत नाही ना, बुरशीजन्य असं वाईट काही बुरशी वगैरे येते का, या सगळ्या गोष्टी पाहत राहायचं आहे. आणि शक्य झालं तर बियाणं जे आहे तुमचं ते चांगल्या थंड्या सावलीत टाकायचं आहे. जर कधी तुमचं पत्रा असतील वरती तर पत्रावरती वरून चारा वगैरे टाकायचा आहे. मक्काचा चारा असेल, बाजरीचा चारा असेल किंवा याचं ऊसाचं जे पाचट असेल ते पत्रावरती टाकून द्यायचं आच्छादन. टेम्परेचर हिटिंगचे जे प्रॉब्लेम असतात ते तुम्हाला होत नाही शक्यतो. आणि बियाणं जे आहे ते चांगल्या प्रतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं बियाणं तुमचं तिथं राहतं. आणखी एक सांगायचं झालं, बियाणं निवडताना शक्यतो आपल्याकडचे जे शेतकरी ते स्वतःच्या क्षेत्रावरती 90% शेतकरी स्वतःचंच बियाणं वापरतात, पण काही शेतकरी बियाणं बदलतात. तर बियाणं तुम्ही जे बदलणार आहात तर ते तुम्हाला सुरुवातीपासून जो प्लॉट आहे तुमच्या नजरेखालून गेलेला पाहिजे. त्या बियाण्याला काही इन्फेक्शन होतं का, पिळ्याचं बियाणं होतं का, कुठं त्याला लागण होते का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये त्याच्या अडचण येणार नाही. आणि जर कधी घरचं बियाणं असेल आणि कुठं लागण झालेलं असेल तर त्या क्षेत्राला आताच तुम्ही तिथं मार्क करून ठेवायचं आहे. तुमच्या बांबूच्या साह्याने असेल, कुठल्या दुसऱ्या काडीच्या साह्याने तेवढं पार्ट मार्क करून ठेवायचं आहे आणि तिथलं बेणं न घेता जिथं सशक्त तुमचं क्षेत्र असेल तेच बेणं तुम्हाला काढायचं आहे. बेणं जर कधी चांगलं सशक्त असेल तर शेतकरी मित्रांनी बेणं बदलण्याचं काही एक कारण नाही आहे. भरपूरसे शेतकरी आता विचारत असतात की आपल्याकडे जे संभाजीनगर असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र असेल याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायट्या चांगल्या चालतात आणि कुठली व्हरायटी चांगलं उत्पन्न देते. तर सांगायचं झालं मित्रांनो तर आपल्याकडे जे आहे ते माहीमच व्हरायटी चांगल्या प्रकारे येते आणि माहीमच व्हरायटीला जे ते क्रॉस करून समजा जमिनीतलं जे NPK असतं किंवा आणखी कुठले मिक्स मॅक्रोन्यूट्रन असतात तर जमिनीत दुसरीकडे गेले की त्याचे जेनेटिक चेंज होतात आणि बियाण्यात थोडा बहुत बदल होतो. काही काही म्हणतात की लांब कांडीचं बियाणं झालं आहे, कोणी गुंटूर बियाणं झालेलं आहे. हे जमिनीतले काही चेंजेस असतात त्याच्यामुळे बियाणं चेंज होतं. गोधरा वगैरे जे बियाणं आहे भरपूरशा शेतकऱ्यांनी अनुभव घेऊन पाहिला होता, पण गोधराचे जे बियाणं आहे आणि बँगलोर टाईपचे बियाणं आहे याच्यामध्ये जे पाण्याचं पर्सेंटेज असतं म्हणजे वॉटर मेंटेन जे असतं, जे खड्यामध्ये जे वॉटर पर्सेंटेज असतं म्हणजे पाण्याची जी मात्रा असते ती जास्त असते आणि त्याच्यामुळे ते बियाणं आपल्याकडे जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामध्ये लागण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो शक्यतो निवडताना बियाणं निवडताना तुम्हाला माहीमच निवडायचं आहे. गोधरा वगैरे बियाणं तुम्हाला वाटत असेल तर 2-3 बेड तुम्ही लावून बघा, आपल्या जमिनीमध्ये त्याचे जेनेटिक चेंज होऊन तुम्हाला त्या वर्षी आपलं माहीम आणि त्याच्यामध्ये काहीही फरक तुम्हाला दिसणार नाही. आम्ही असे भरपूरसे प्रयोग करून बघितले होते, त्याच्यामध्ये काही एवढं जास्तीचा फरक पडत नाही. इव्हन त्याच्यामध्ये लागण होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याचे प्रिकॉशन तुम्हाला घेणं गरजेचं असतं. आणि मार्केटमध्ये आता ऑल ओव्हर भारतामध्ये संभाजीनगर असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राचा उर्वरित भाग असेल, त्या अद्रकीची डिमांड खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पहिले जे बँगलोर, मागच्या व्हिडिओतच सांगितलं होतं मी की बँगलोरचं पहिले अधिराज्य होतं पूर्ण भारत भर मार्केटमध्ये, तर एक्सपोर्टसाठी आपल्या अद्रकीला सगळ्यात जास्त मागणी आहे. त्याचं प्रमुख कारण हेच की जास्तीचं मसालेयुक्त सेंट आणि खायला रुचकर आहे आणि एकदम जबरदस्त अशी याची टेस्ट असल्यामुळे पूर्ण भारतामध्ये याची आता मागणी खूप साऱ्या प्रमाणात वाढलेली आहे. उत्तर भारतात जे आपण इथून पाठवतो अद्रक, तर सगळ्यात जास्त उत्तर भारतात आपल्या इथलीच आता संभाजीनगर असेल किंवा उर्वरित पूर्ण महाराष्ट्र असेल, इथलीच अद्रक प्रामुख्याने जाते आणि पूर्ण भारतामध्ये याचं क्रेज हळूहळू आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आम्ही काही व्यापारी असेल, काही स्टॉकर असेल, त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे की औरंगाबाद असेल, महाराष्ट्र सॉरी संभाजीनगर असेल किंवा संभाजीनगरचा उर्वरित जो भाग आहे महाराष्ट्रातला, या अद्रकीला येथून पुढे चांगलेच भाव भेटतील. काही वर्ष भाव पडतील, कारण की भरपूर शेतकरी लागवड जादा झाली तर भावही पडू शकतात, पण पाऊस जादा झाले तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तेवढं काही घाबरून जायचं काम नाही आहे. आणि आज पुन्हा एकदा आपण मूळ मुद्द्याकडे येणार आहे. बेणं तुम्हाला जर कधी काढायचं झालं तर तुम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून बियाणं काढायला सुरुवात करू शकता आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्ही बियाणं काढून स्टोरेज करू शकता. बियाणं स्टोरेज करताना तुम्हाला फक्त काळजी घ्यायची आहे की जिथं जास्त पत्रा वगैरे असतील किंवा उन्हाळ्याचा झळा असेल याच्यापासून संरक्षण करण्यासाठी तुम्हाला व्यवस्थितशीर अशी त्याला सावली करायची आहे. आणि पाणी मारताना जे पोतं असतं तुमचं ते अखंड न टाकता त्याला कापून दोन्ही असं पतलंच टाकायचं आणि पिचकरीच्या साहाय्याने, सॉरी पंपाच्या साहाय्याने किंवा पिचकरी म्हणतात आपल्याकडे, त्याच्या साहाय्याने त्याच्यावरती स्प्रे करायचा आहे, जेणेकरून ते ओलावा तिथं राहील. बार बार न करता असं 8-15 दिवसातून एखाद्या वेळेस ते पोते वल्ले करून ठेवायचे तुम्हाला, जेणेकरून बेणं तुमच्या चांगल्या प्रतीचं निघेल आणि तुम्हाला उत्पन्न जे आहे ते चांगलं वाढेल. आणि पुन्हा एकदा आज आपण शेतकऱ्याकडनं भाव घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण दोन प्रश्न उपस्थित करणार आहोत भावासोबत. तुमच्या भागामध्ये उर्वरित किती माल शिल्लक आहे, जर कधी तुम्ही आम्हाला सांगितलं तर आम्हाला त्याचा खूप सारा फायदा होईल, कारण की आम्हाला लक्षात येतं की कुठल्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे. आज रोजी आमचा जो भाग आहे संभाजीनगरचा पट्टा असेल, इथपर्यंत 40 ते 50% माल आतापर्यंत निघालेले आहे. तर तुमच्या पट्ट्यामध्ये किती माल निघालेले आहे तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला मार्केटचा एक अंदाज येतो. आणि <clears throat> माल शिल्लक आहे त्यातले काही शेतकरी किती शेतकरी त्याचा खोडवा ठेवणार आहे आणि किती शेतकरी आता माल मार्चमध्ये देणार आहे आणि किती भागामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही जर कधी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगितल्या तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती चर्चा करू शकतो आणि शेतकऱ्याला एक अंदाजपर व्हिडिओ आपण देऊ शकतो. भावाचे जे व्हिडिओ आहेत आजच्या कंडिशनला भाव पुन्हा एकदा थोडे व्यवस्थित रुटीनवर येताना दिसत आहे. 68, 67, 69 पर्यंतचे सौदे कालपर्यंत झालेले आहे. एक्स्ट्रा सुपर मालाचा सौदा 69, 70 पर्यंत झालेला आहे आणि ॲव्हरेज मालाचा जे 67 पासून 68 पर्यंत ते आताचे भाव आहे. तुमच्या भागामध्ये काय भाव आहे नक्की आम्हाला कमेंटमधून कळवा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करू शकतो की आमच्याकडे काय भाव आहे तेही सांगतोय आणि पूर्ण शेतकऱ्याला आपल्यापासून मदत होईल. आपल्या एकूण एकाला जर का तुम्ही सांगत राहिले कुठल्या भागात काय भाव आहे तर त्याच्यामुळे शेतकरी एक जागरूक होतो आणि तुमच्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे नक्की एक अंदाज कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे, जेणेकरून आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन व्हिडिओ आम्ही बनवत राहू आणि माहिती देत राहू. आणि शेतकरी मित्रांनो, आणखी एक जर कधी तुम्हाला कुठल्याही व्हिडिओवरती कुठल्याही विषयावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला एकदा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून आम्ही त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रामाणिक प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.